नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बरेच आता जवळजवळ एक दोन आठवड्यानंतर पंधरा सोळा दिवसानंतर आज आपण भेटतोय आणि आज म्हटलं तर बघू शकतो आपण ही लिंबूची मुक्काम पोस्ट बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली यासाठी हे लोडिंग चालू आहे. आणि हे लोडिंग म्हटलं तर श्री ओमकार आनंदा गुरव हे आता बिझनेसमॅन व्यक्ती आहेत आणि आपल्याकडे येऊन त्यांनी एक दीड महिन्यापूर्वी एक दीड महिन्यापूर्वी बुकिंग केलं होतं आणि त्यानंतर आज रोजी आपण त्यांना आता ही डिलिव्हरी देतो आहे. सर पण एका कार्यक्रमामध्ये बिझी होते, माझं पण थोडंसं बिझी शेड्यूल, यातून आपण आता हे नियोजन आज रोजी घेतलेलं आहे. आता सरांनी आपल्याकडे जो लिंबू आहे तो कागदी लिंबू म्हणजे साई सरबती, त्यालाच आपण देशी लिंबू म्हणतोय. तर मित्रांनो, पातळ सालीचा येणारा हा लिंबू जो आहे तो हा अडीच वर्षाची लिंबूची रोपं आहेत. बघू शकतो आपण तेरा तेरा म्हणजे अशी दहा किलोची बॅग येते आणि ही रोपं लावत असताना आपण पंधरा बाय पंधरावर लागवड करायची आहे. एकरी दोनशे रोपं लागतात आणि लावल्यानंतर आपल्याला वर्षा दीड वर्षातच आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. आणि बघू शकतो आता आपली ही आता टीम आहे आणि अशा पद्धतीने हे काम चालू आहे आणि सिलेक्टेड रोपं घेतली जातात. बघू शकतो आपण की शेतकरी इथं जरी नसले तरी आपण आपलं जे काम आहे ते प्रॉपर चालतं. सिलेक्टेड रोपं घेतली जातात, रोपं खराब बाजूला काढली जातात, वीक असतील, मोडतोड रोप असेल किंवा इतर काही गोष्टी असेल तर हे बाजूला काढलं जातं आणि सिलेक्टेड रोपं भरली जातात. आणि कशा पद्धतीनं रोपं भरली गेल्यात बघू शकतो आपण. हे अशा पद्धतीनं हे नियोजन आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे कागदी लिंबूमध्ये दीड वर्षाची सुद्धा रोपं असतात तीन किलोच्या बॅगमध्ये. आणि आपल्याकडं कागदी लिंबूबरोबरच मार्केट लिंबू म्हणजेच बालाजी लिंबू किंवा कलमी रोपं ही सुद्धा आपल्याकडं अवेलेबल आहेत. आपली नर्सरी पस्तीस एकरामध्ये आहे, शासन मान्यता नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं आपल्याला ही खात्रीशीर मिळतात. आता ह्याच गाडीमध्ये सरांचा आपण केशर आंबा तीन साडेतीन वर्षाचा केशर आंबा जो आहे तो सुद्धा लोडिंग करणार आहोत. आणि तसंच त्यांची इतर जी झाडं आहेत काय तीसुद्धा पाच सात झाडं आहेत तीसुद्धा भरणार आहे. आणि आपली ही गाडी दुपारपर्यंत आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोचणार आहे, जास्तीत जास्त संध्याकाळपर्यंत. आणि अशा पद्धतीनं दोन चार दिवसामध्ये सरांचं लोडिंग सॉरी लागवडीचं नियोजन आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात की सर उन्हाळ्यामध्ये लागवड केली तर चालते का? तर मित्रांनो, बघू शकतो आपण आता हे जे लोडिंग चालू आहे ते आज दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी लोडिंग चालू आहे. तर बघू शकतो की कडक उन्हामध्ये आता हे लोडिंग म्हणा किंवा त्यानंतर लागवड म्हणा ही होणार आहे. तर आता बघू शकतो आपण अशा पद्धतीनं.
तर मित्रांनो, कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा, नर्सरी व्हिजिट करा. येणं शक्य असेल तर येऊ शकताय, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. रोपं घरपोच येतात आणि येत असताना कॉल करून या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असते आपल्या नर्सरीतून. आणि सर्व प्रकारची झाडं असल्यामुळं कोणत्याही प्रकारच्या प्लांटेशन करायचं असेल तर आपल्याला ही रोपं मिळणार आहेत मित्रांनो. आणि अशा पद्धतीनं आता हे लोडिंग आहे. आता कागदी लिंबू म्हटलं तर पातळ सालीचं आहे, कारण साल पातळ येते, रस पूर्णपणे निघून जातो. तर अशा पद्धतीनं ही रोपं आता लोडिंग चाललेलं आहे. आता बघू शकतोय शेतकरी बरेच विचारतात, सर स्टॉक किती आहे? तर मित्रांनो आता आपण तिथं बघितलं एक स्टॉक, परत त्यानंतर इकडे पण बघू शकतोय पूर्ण स्टॉक किती आहे आपला लिंबूचा ओनली. आता त्यानंतर आपल्याकडं मार्केट लिंबू जे बोललो कलमी झाडं ती सुद्धा आहे तिथं, ती थोडक्यात आपण बघणार आहोत. तर ही अडीच वर्षाची मार्केट लिंबूची रोपं आहेत आणि ही दीड वर्षाची आहेत. तर मित्रांनो असे ही वयानुसार रोपं आपल्याकडे असतात. सर्व फळझाडांमध्ये किंवा सर्व झाडांमध्ये आपल्याकडे अशी ही वयानुसार झाडं असतात. तर <clears throat> अशा पद्धतीने आपल्याला वेगवेगळ्या साईजमध्ये ही रोपं अवेलेबल आहेत मित्रांनो. आता लिंबू म्हटलं लगेच आपल्याला बारमाही पाहिजे असेल तर हा मार्केट लिंबू लावायचा आहे. बारा महिने फळ असते आणि बारा महिने फळ असल्यामुळं आपल्याला मार्केटला हे बारा महिने फळ देऊन उत्पादन घेता येते. तसं साई सरबतीचं नाही, साई सरबती ही आपल्याला सीझनेबल फळ असते. डिसेंबर जानेवारीपासून पुढं मार्च एप्रिलपर्यंत आपल्याला फळ मिळत असते. मे जून म्हटलं तरी हा बहार चालतो. तर अशा पद्धतीनं त्या सीझनमध्येच आपल्याला ते रोप फळ मिळालं पाहिजे अशी नियोजन करायचं आहे मित्रांनो. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.